पंजाब डख यांच्या अंदाजानुसार या जिल्ह्याला रेड अलर्ट, सावधान रहा. आणि ही न्यूज पुढे पाहण्याअगोदर आपल्या SM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी पुढील हवामान अंदाज वर्तवला आहे. पंजाब डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार येत्या 14 ते 17 सप्टेंबर दरम्यान विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, खानदेश आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी 18 ते 23 सप्टेंबर या कालावधीत काढणीला आलेल्या सोयाबीनची काढणी करावी असा महत्त्वाचा सल्ला देण्यात आला आहे. या काळात हवामान काहीसे साफ होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी दुपारच्या आधी सोयाबीनची काढणी करून ते लगेच झाकून ठेवावे, जेणेकरून अचानक पाऊस आल्यास नुकसान होणार नाही. मात्र 24 ते 28 सप्टेंबर दरम्यान पुन्हा एकदा राज्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. व्हिडिओमध्ये जायकवाडी धरणाच्या स्थितीबद्दल माहिती दिली आहे. धरणातून सध्या 1.25 लाख क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. हा विसर्ग 2 लाख क्युसेकपर्यंत वाढल्यास नदीकाठच्या गावांमध्ये पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून आपली जनावरे आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवावे असे आवाहन करण्यात आले आहे. रेड अलर्ट जाहीर केलेले जिल्हे. पुढील काही दिवसात ज्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस अपेक्षित आहे त्यांची यादीही व्हिडिओमध्ये दिली आहे. यात नांदेड, लातूर, बीड, परभणी, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, धुळे आणि विदर्भ व उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यांसाठी एक प्रकारे रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. सतर्क राहण्याचे आवाहन. डख यांनी सांगितल्याप्रमाणे 17 सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस सुरू राहील असा अंदाज पुन्हा व्यक्त करण्यात आला आहे. या परतीच्या मान्सूनचा एक भाग असून त्यामुळे संपूर्ण राज्यावर परिणाम होणार आहे. पंजाब डख यांनी सर्वांना स्वतःची आणि आपल्या जनावरांची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.